नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या पवित्र चॅनलवर. आजचा प्रश्न खूप गंभीर आहे. या जगात सर्वात मोठा पापी कोण, स्त्री की पुरुष? काही जण म्हणतात स्त्री, तर काही जण म्हणतात पुरुष. पण खरा न्याय कोण करू शकतं? फक्त तोच तो सर्वज्ञ आहे, म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. आज मी तुम्हाला एक अतिशय रहस्यमय आणि निर्णायक कथा सांगणार आहे, पण एक अट आहे, जे ऐकल्याशिवाय तुमच्या मनातील हा प्रश्न कायमचा अर्धवट राहील. म्हणून पूर्ण कथा नक्की ऐका, कारण शेवटीच तुम्हाला एक अपूर्ण ज्ञान मिळेल आणि तुमच्या मनाची शांती होईल. तयार आहात का? चला तर मग सुरू करूया. एकदा श्रीकृष्णांकडे तोता आणि मैना यांचा वाद सुरू झाला. तोता म्हणाला, हे प्रभू, या जगात स्त्री सर्वात मोठी पापी आहे आणि विश्वासघाती पण असते. मैना म्हणाली, नाही प्रभू, ते पुरुष असतात. मग श्रीकृष्ण म्हणाले, ठीक आहे, प्रत्येकजण आपली कथा सांगा. तोत्याने सांगायला सुरुवात केली. राजपुत्र चंद्रसेन आणि त्याच्या सुंदर पत्नी चंद्रप्रभाची गोष्ट. राज्यातून हाकललेले गेल्यावर ते दोघे जंगलात भटकत होते. एका वृक्षाखाली झोपल्यावर चंद्रप्रभाला सापाने डसले आणि ती तिथेच मृत्यू पावली. चंद्रसेन रडू लागला. त्यांनी सती जाण्याचा निर्णय घेतला. पण तेवढ्यात एक देवदूत प्रकट झाला. त्यांनी सांगितले, तुझ्या 70 वर्षाच्या आयुष्यातून 20 वर्ष तू तिच्या आयुष्याला देऊ शकतोस, पण एक गुप्त रहस्य आहे, ते कधीही तिला सांगू नकोस, नाहीतर हा निर्णय मागे घेऊ शकणार नाहीस. चंद्रसेन मान्य झाला आणि चंद्रप्रभा जिवंत झाली. पुढच्या प्रवासात त्यांना एक साधू भेटला. चंद्रप्रभा त्यांच्या स्वरूपावरून मोहित झाली. तिने एक कपट योजना रचली. कुव्याजवळ नेऊन तिने आपल्या प्रेमळ पतीला पाठीमागून धक्का देऊन कुव्यात ढकलले आणि ती त्या साधूकडे धावली. चंद्रसेन कुव्यात लटकत राहिला. नशिबाने तो वाचला. एका बंजाराने त्याला वाचवले. चंद्रप्रभा मात्र साधूबरोबर नगरात नृत्यांगना बनून राहिली. काही काळाने चंद्रसेनही त्या नगरात एका सेठाकडे नोकरी करू लागला. एकदा राजदरबारात चंद्रप्रभाचे नृत्य होते. चंद्रसेनने तिला ओळखले आणि आपली अंगठी भेट म्हणून पाठवली. चंद्रप्रभाला धास्ती वाटले. तिने राजासमोर चंद्रसेनवर चोरीचा आरोप केला. राजाने त्याला फाशीचा हुकूम दिला. शेवटच्या वेळी चंद्रसेनने राजाला विनंती केली की महाराज, ही स्त्री माझी पत्नी आहे. जर ती नाही मानत तर मी तिला दिलेली माझी 20 वर्षांची आयु परत मागतो. राजाने हे मान्य केले. चंद्रप्रभा आणि चंद्रसेन यांनी एकमेकांच्या पायावर पाणी ओतले. त्या क्षणी चंद्रप्रभाचे 20 वर्ष परत चंद्रसेनकडे गेले आणि ती तत्काळ मृत्यू पावली. सत्य प्रकाशात आले. तोता म्हणाला, बघा प्रभू, स्त्री किती पापी आणि विश्वासघाती आहे. तोत्याची गोष्ट ऐकून मैनाला राग आला. मग मैना म्हणाली, मी एक तुम्हाला कथा सांगते, त्याची लुचा जुगारी युवकाची कथा.
Dharma transcends the boundaries of gender and the imperfections of humanity.
त्याने एका सेठाची मुलगी फसवून तिच्याशी लग्न केलं. तिचे दागिने चोरले आणि तिला कुव्यात ढकलून दिलं आणि त्याने पळ काढला.
Krishna's wisdom reveals that true balance, like the scales of the cosmos.
मैना म्हणाली, प्रभू, पुरुषही तितकेच पापी असतात ना?
Dharma is the eternal balance, beyond the confines of gender or flaw.
आता श्रीकृष्ण बोलले, तोत्या आणि मैना दोघेही ऐका. या जगात पापी कोणीही असू शकतो, स्त्री की पुरुष.
Dharma transcends the boundaries of gender, for true balance lies in the harmony of all beings.
पाप करणाऱ्यास जात नसते, तर मनाची वृत्ती असते. पुरुषांमध्ये दुर्योधन दुःशासन होते, तर स्त्रियांमध्ये.
Dharma transcends the boundaries of gender, for true balance lies in the harmony of all beings.
थोडं थांबा, एक गोष्ट लक्षात घ्या. महाभारतात अश्वत्थामाने गर्भस्थ बालकावर ब्रह्मास्त्र चालवलं होतं.
Dharma transcends the boundaries of gender, for true balance lies in the harmony of all beings.
त्याला श्रीकृष्णांनी शाप दिला, स्त्रीच्या गर्भाशयातच तर ईश्वर असतो, त्याचा अपमान हा सर्वात मोठा पाप आहे.
Dharma judges deeds, not forms.
म्हणून मित्रांनो, प्रश्न कोण मोठा पापी हा चुकीचा आहे. योग्य प्रश्न आहे, आपण आपल्या मनाला पापापासून कसं दूर ठेवू शकतो?
Dharma judges deeds, not forms.
स्त्री आणि पुरुष दोघेही देवाची निर्मिती आहेत.
Cultivate inner character.
दोघांमध्ये चांगले वाईट असू शकते, महत्त्वाचे म्हणजे आपली बुद्धी, आपले संस्कार आणि आपले धैर्य.
Dharma judges
भगवान श्रीकृष्ण नेहमी धर्माचा पाठपुरावा करतात, तर लिंगाचा नाही. तर आजचा निर्णय तुमच्यासोबत ठेवतो. तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा ज्ञानदायी कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप कष्ट लागते, फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. फक्त व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रेमाने राहा, धर्माचा पाठपुरावा करा. जय श्रीकृष्ण.